मराठा आरक्षण हैद्राबाद गॅजेट जी आर विरोधातील याचिका हायकोर्टाने फेटाळलेली आहे. मराठा आरक्षणाचं हे सगळ्यात मोठे यश आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन केलं होतं त्यानंतर सरकारने मराठा समाजासाठी हैदराबाद गॅजेट मराठवाडा मधील जे पाच जिल्हे आहेत त्यांच्यासाठी लागू केला होता. परंतु हा गॅजेट लागू केल्यानंतर छगन भुजबळ यांच्या पोटामध्ये गोळा आला होता आणि त्यांनीच हायकोर्टामध्ये याचिका दाखल केले होते. मात्र हायकोर्टाने आज त्यांना चपराक लावलेली आहे याचिकाकर्त्यांना. हायकोर्टाचं म्हणणं आहे, तुम्ही कोर्टाचा वेळ वाया घालवू नका. शासनाने जो जी आर काढला आहे तो कायद्यात बसणारा जी आर आहे. या जी आर मुळे तुमच्यावर काहीच परिणाम होणार नाही. त्यामुळे ही जी जनहित याचिका आहे त्याच्यावर सुनावणी करण्यामध्ये कोर्टाचा वेळ वाया जाईल आणि कोर्टाने सरसकट ही याचिकाच फेटाळली आहे. छगन भुजबळ, लक्ष्मण हाके, तुमच्या छातीत आता कळा येतील आणि पोटातही गोळा येईल असंच मला वाटत आहे. त्यामुळे उगाच समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा केवलवाना प्रयत्न करू नका. आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी बंद करा हे असले उद्योगधंदे. कोर्टाने तुम्हाला एक चांगली चपराक लावली आहे आज.